मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे निमसोड फाटीवर म्हासूर्णे मैदानाला. आज कोणकोणते बैल गट पास झालेले आहेत, सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बाजी पण गट पास झालाय. वैभव दादाचं वासर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज रायफल संघ नियोजन केलं ना?
हो, रायफल बरोबर.
गाडी चांगली पाहिजे ना?
चांगली पळाली.
वासरू आपलं डावीलाच पळतं का?
दोन्ही खांदी पळतं वासरू, आतनं बाहेरनं कुठनं पण.
आतनं बाहेरनं, म्हणजे चार एखादी थोडक्यात.
हम्म. चारही खांदी पळतं.
एक गुलाल झाला ना त्याचा?
हो, आपल्याकडे आणल्यापासून एक गुलाल झाला आणि पेडगावच्या मैदानात त्या दिवशी म्हणजे गाडी दोन नंबरला उतरली, पण आता ते चार नंबर गटाला सेमीला काय गाड्या थोड्या पूर्ण पूर्ण सुटल्या.
हा. हा. हा, चालतंय. शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रांनो, मानगर पारगावकरांचं वादळ पण गटपास झालेला आहे. भाई नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा सांग पळालं वादळ?
निवृत्त वासरू होतं.
निवरीतलं.
हा हा.
कुठलं वासरू होतं?
आयला काय रे नाव नाही सांगता येत.
नाव नाही माहित.
ते शेटने केलं, गुरु गुरु म्हणून वासरू होतं.
होय.
हो.
डावीनं उजवीनं पळालं काय वासरू?
वासरू उजवीन बैल डावीने आठ नंबर तासाकडे गाडी पळाली.
होय, चालतंय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांचे रायफल गटपास झालेले. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग नियोजन केलं?
आज वैभव दादा त्यांच्या वासराला दिलाय बाजी.
हा. होय. बाजी कुठल्या गावचं?
आपलं गिरवी फलटण
हा, ती म्हणजे मथुरच्याच दावणीच बाजी.
म्हणतो बाजी.
मग चांगलं नियोजन आज केलं. आज किती गटात पळाले?
चौथ्या गटात पळाली.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. भोगा डॉन नाव ठेवले पोराने.
खेराडे विट्याचा आहे.
त्याचं काय नाव आहे?
बलमा.
बालमा कुठल्या गावचा आहे?
खेराडे विट्याचा.
घरचा साज आहे. आज हीच गाडी पळाली.
हा, हेच पळाले.
पहिल्याच हे तुम्ही केलं का हो?
पहिल्याच.
गटात किती मैदान झाले त्या भोंगाचे तुमच्या?
हो. हे आता सोळावा महिन्यात आहे.
हा.
सलग तीन गुलाल झाले ते.
सलग तीन झाले होय.
हा, चौदाव्या महिन्यात सलग तीन गुलाल येते.
डावीने पळते.
दोन्ही खांदे बाहेर ना आत चार खांदे पळतो.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुसावळीकरांचा सूर्या गटपास झालेला आहे. सूर्या पाचव्यात गटपास झालाय. आज भैया कोणासोबत पळाला?
आज अं, मित्रांनीच केलं होतं नियोजन.
हा.
आपलं राजवीर म्हणून वासरू होता आदत.
हम्म.
गाडी चांगली पळाली.
होय. काय वासराच आपल्या फायनल किती झाले हो भैया?
फायनल एकच झालाय, पण चांगला झाला.
होय.
हा, तुम्हीच मुलाखत घेतलेली त्यावेळेस पहिल्यांदा.
होय. आज उजवीला झोपलेलं.
हा, उजवी. आनंद झाला आज, गाडी चांगली पळाली.
चालतंय, शुभेच्छा. आनंद झाला ना? गटपास झाला तरी समाधान.
समाधान.
वासरू आता कसं आहे जाते?
आता दुसरा आहे, आता दात लावला, एक दीड महिना झाला.
दुसरं आहे ना? अजून मोठं होईल वासरू.
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. वासराचं नाव शिव आहे ना हो? शिव. आज बकासूर सोबत ही वासरू पळालं. आज कसं नियोजन लावलेलं आहे?
नियोजन
आम्ही भरपूर जणांना फोन केले होते पायऱ्यासाठी.
हा
आम्हाला काय कोणी पायरा म्हणजे असं देत नव्हतं.
हा किती मैदान आहे वासराचं?
सातवंच मैदान.
सातवं आहे. आधी झाली ती का गुलाल?
हो, बावड्यात एक नंबर केला, फुरसुंगीत तीन नंबर केला, पेडगावला गटपास केला.
हा हा हम्म डाव्या खांदी पळतंय का?
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी, बाहेर न का आतून? पब्लिक पब्लिकनं.
हा, पब्लिक.
आज चांगलं वासरू पाहिलं तुमचं.
हो, पहिला पायरा आम्हाला दैवत गोरेकरांनी करून दिला, त्यामुळे आमची लिंक लागत लागत गेली.
हा चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बकासूर पण गटपास झालेला आहे आज. वासरासंग, नवीन वासरासंग आज पाहायला बकासूर गटपास. आज कुणा संग पाहायला हो? कुठला हो शिव? खेड शिवापूरचा. होय, आज पहिल्यांदाच पायरा झाला असं. आज लय दिवसात दिसताय.
नाही, जरा काम वगैरे होते त्याच्यामुळे नव्हतं दिसत मैदानात, पण आता आहे.
होय होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जलवा गटपास झालाय. कुठल्या गावचा जलवा आहे?
लेंगरे.
लेंगऱ्याचा. होय. आज मायप्या सोबत केलेला ना पायरा? आज कसं नियोजन लावलंय पायऱ्याचं?
नियोजन बघू. नियोजन आधी एक मैदान गाडी पळालेली.
पळालेली? कुठं पळालेली?
मध्ये एक नंबर झालता आपल्या.
हा,
विंग विंग मध्ये एक नंबर झालता आपल्या.
एक नंबर झालेला. अरे मग चांगलं आहे. वासराच किती फायनल झाले आतापर्यंत?
किमान एक वीस सोळा दोन्ही झाली.
हा होय.
होय.
कुठल्या खांदी पळते?
उजवी बाहेर.
उजवी बाहेरनं. एक खांदी का?
एक खांदी बाहेर उजवीनं.
होय. आता कसं आदत आहे ना?
आता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माहिती गटपास झालेला आहे आठव्यामध्ये. आज माहिती आता पहिल्या आज स्पीड लावले गाडीने चांगलं. आज जलवा सोबत पळाला. मित्रांनो, हा पण बैल व गटपास झालाय आज. सहाव्यामध्ये गटपास झालाय. कुणाचा आहे बैल?
आमचाच आहे.
तुमचा आहे होय? त्याचं काय नाव आहे?
अ, खांड्या आणि पिस्टन.
खांड्या आणि पिस्टन. खांड्यावर तो कुठला बैल पळाला आज?
पिस्टन हो.
हीच वासरू पळालं.
हा.
वासरू चांगलं पळालं.
हो.
कुठल्या खांदे पळतंय ती वासरू?
दहावी.
डावीनच, उजवीन नाही पळत. किती महिन्याचा आहे? तेरा महिन्याचा आहे. त्याला नाही आणला दुसऱ्या बैलाला?
नाही.
होय, तो पण असतो ना.
होय.
चालतंय, शुभेच्छा बाया तुला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेला आहे पाचव्यामध्ये, एकाच दाव्यावर बांधलाय. कुणाचा आहे वासरू?
तुमचं आहे होय? कुठलं गाव?
रामसवाडी.
रामोसवाडी. काय नाव वासराचं?
राजवीर.
राजवीर होय. आज कुणा बरं पळालंय?
वासरूच आहे बसावळे.
पुसावळी.
सूर्या. पुसावळीचा सूर्या. ती पण वासरू भारी पळते.
हा.
पाचव्या मध्ये गटपास झाली गाडी. फायनल किती झाले आज?
दोन जाय गाव तीन नंबर.
जाय गावातून दुसरा
नाही, लय मैदान नाही काढत.
नाही होय. किती दिवसात काढताय?
महिन्यात दोन महिने.
महिन्यात दोन महिन्यात.
बारका आहे ना.
जास्त टिकून पळवणार तुम्ही बैल आहे का ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. नवव्यामध्ये गटपास झालेला आहे बघा. आणि त्यासोबत हीच वासरू पळाले. चांगलं वासरू आहे, एकदम बावऱ्या वासरू आहे, बावरले. मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर गटपास झालेला आहे. आज दहाव्यामध्ये पळाला. आज पायरा कोणा संग केलेला?
तुषार पैलवान.
हा,
त्यांच्या शंभूबर.
शंभू बरोबर. फायनलला मागच्या वेळेला राहिलेला ना?
हो, मागच्या खटाव मैदान.
आहे का ना? चांगला पळालेला.
हो, रायफलवर पळाला शिरसोडी.
आज कसं नियोजन लावले?
आज पैलवानांचा फोन आला होता, मैदान मैदान बैल द्यावा.
होय. एक खांदी पळतो का दोन्ही खांदी?
दोन खांदे. खटावला बघा फायनलला आम्ही डावीनं पळवलो.
होय.
दोन खांदे बाहेर ना आतनं कुठं पण.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, माणिक गटपास झालेला आहे. कुठल्या गावचा माणिक?
सुळेवाडी.
हा, सुळेवाडीचा माणिक.
सुळेवाडी.
आज कितव्यात गटपास झालाय? सातव्या मध्ये गटपास झालाय. आज वजीर सोबत पाहिला ना?
नाही, बुयाल सोबत पळाला लेंगऱ्याच्या.
कुठल्या?
लेंगऱ्याचे बुयाल.
लेंगऱ्याचा
बुयाल म्हणून बैल आहे, त्यावर पळालो.
होय, चांगला पाहिलाय.
हा. कडन पळाली गाडी.
ह्याचं फायनल किती झालं आतापर्यंत?
फायनल झाली की दहा दहा पंधरा फायनल झाली.
दहा पंधरा झाले. कुठली कुठली?
पेडगाव झाले, परत व वरुड झाले, परत सुळेवाडी झाले.
होय. डावीला पळते का?
दुई खाली पळते.
दुई खांदी.
दुई खाली पळते.
आतून का बाहेरून?
आतून बाहेर दोन्ही पळते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पण वासरू गटपास झालंय. आज कुणा संग पळालंय वासरू?
माणिकराव संघ.
कुठला माणिकराव?
विट्याचा.
विट्याचा होय. वासरू आदत आहे आपला?
आदत नाही, दुसरा आहे.
दुसरा आहे होय.
दुसरा आहे, आदत आहे माणिकराव.
आला मोठा बैल आहे म्हणजे तो, आहे ना? दुसरं वासरू आहे. आपल्या वासराच किती फायनल झाले ते आतापर्यंत?
त्याची पाच सात झाले.
पाच सात झाली होय. कुठली कुठली?
पळसगाव एक नंबर मानकरी.
हा
परत खंबाळे.
हा होय.
खंबाळे तीन नंबर मानकरी. अं, अजून बरीच आहे ती.
चांगलं पळते वासरू का? शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालतंय.
मित्रांनो, शब्बून आहे वासराचं गटपास झालंय.
आज किती वेळात गटपास झाले? आज दहाव्यामध्ये गटपास झाले. आज कडेपूरच्या वजीर सोबत पाहिले ना? होय.
वजीर सोबत पळाले.
फायनल किती झाले ते आतापर्यंत?
दोन तीन झाले, ती गुलाल झाली, ती शर्ती झाल्या त्या चांगल्या करडू बिनजोड केले दोन तीन.
करवडीत पण मी जोड केले हो.
हो, बिनजोड केले.
चांगलं पळते की मग.
होय होय
कुठल्या साईडनं पळते?
दुई खांदी पळते बाहेर.
दोन खांदी बाहेर ना.
हो.
चांगले पळते.
होय होय होय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेला अकराव्यात. कुठल्या गावचं वासरू आहे?
कापूस खेळतो.
कापूस खेळ होय.
कापूस खेळ.
आज कुणासोबत पाहिले?
चाळीसगावचा ड्रोना.
होय. वासराच किती फायनल झालं?
चार फायनल झाले. चार फायनल.
होय, चांगलं पळते वासरू. डावीनं आज पाहिले.
हो, डावीनं पळतो.
होय.
पण आम्ही डावीनं आणतो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.